तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार, माझं नाव ऋषा आणि आमच्या चॅनलचं नाव आहे Crazy Bhau Vlogs. आम्ही व्लॉग्स करणार आहोत. आज आमचा पहिलाच व्हिडिओ येत आहे आणि पहिलाच व्लॉग व्हिडिओ आहे. आणि माझं नाव ऋषा आहे आणि आम्ही चौघंजण भाऊ आहोत. माझी मामाची पोरं आहेत, माझा सक्का एक भाऊ आहे. आम्ही असे चौघंजण आहोत आणि आज आम्ही जाणार आहोत ताम्हिणी घाटात. तिथं आम्ही मॅन वर्सेस वाईल्डचा कार्यक्रम करणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते आता एकेकाला उठवतो. एवढा वेळ लागतोय उठायला. मी उठलो इथं पाच वाजता आणि हे झोपलेत अजून. आता एकेकाला उठवतो आणि मग मजा करणार आम्ही. You, you, you. ए अबे उठ.
यार झोपू दे मला.
अरे चल, ऑफिसचा टाइम झाला, उठ.
अरे नको, मला झोपू दे, झोपू दे मला.
अरे उठ रे बाबा, उठ.
नको नको.
चल, लग्न आहे तुझं आज, उठ.
अरे नको तिच्या यायला.
अरे ते पोरगी आली पळून इथं दारात आहे, म्हणते लग्न करायचं.
नको नको भाऊ, नको, झोपू दे.
आयल्या तर कसं उठवायचं आता? आता आता बघा गाईच, आता आपण बोललो ना ताम्हिणी घाटात जायचं, कसं उठल लगेच बघा. ए आब्या उठ, ताम्हिणी घाटात जायचं, उठ. यो माझा भाऊ आब्या, यो माझा भाऊ राहुल आहे, यो माझा भाऊ स्वप्ने टुक्के. आता आम्ही जाणार आहोत. ए इकडं आम्ही जाणार आहोत ताम्हिणी घाटात.
ताम्हिणी घाटात.
यू. चला रे. चला निघाले, आमचे प्लेन निघालेले आहेत या प्रकारे. हॅलो गाईज, निघालोय आम्ही. रेडा राडा राडा करणार आता. आमच्या डुकाटी आणि कावासाकी जरा अवेलेबल नाहीयेत, भाड्याने आम्ही दिलेले आहेत. म्हणून आम्ही आता ज्युपिटर आणि ऍक्टिवा हे दोन गाड्या घेऊन आम्ही जाणार आहे.
कौन है ये लोग?
<laughs> Hello channel, welcome to our guys. मुद्दा म्हणून चुकीचं बोललो.
आहे का घाट? बाणेर गावात घाट.
<laughs> आता आपण हायवेला लागलेलो आहोत आणि खबरों से पता चला है की ब्रेकिंग न्यूज आई है. ताजा खबर, ताजा खबर.
ताम्हिणी घाटात बिबट्या, सिंह आणि ससोबा एकत्रपणे शिकार करत आहेत, माणसांना खात आहेत. ओ नो, आम्ही काय घाबरत नाही तसंही, पण आम्ही रिस्क नाही घेऊ शकत. आम्ही त्यांना खाल्लं बिल्लं तर अ मग न, त्यामुळे आम्ही आता एक काम केलेलं आहे, आम्ही आमचा प्लॅन चेंज केलेला आहे आणि आता आपण जात आहोत Bhor Ghat ात. तिथे मस्तपैकी धरण बिरण, पाणी, नदी वगैरे सगळं आहे. तिथे एक भन्नाट जंगल आपण शोधायचं आहे आणि तिथे आपल्याला तो मॅन वर्सेस वाईल्डचा कार्यक्रम तिथं आपण शूट करूयात. Hey guys, oh, we, we are changing the our plan to the Bhor Ghata में जाएंगे और उधर राड़ा करेंगे. ये सुन बाय बाय सुन प्यार की धुन, मुझे तूने देख लिया, मैं तुझे खाऊ क्या, असं बिबटे गाणं म्हणतो इकडे फिरून. हे बघा मस्तपैकी इथे आपल्याला एक मंदिर दिसत आहे. वाव, कसलं वाईट वाईट आहे, वाईट वाईट मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे रे? अरे नाव काय होतं रे ते? पहिलं हिंदी मराठी हिंदीचे वाण देत आपले. चलो गाईस, आपल्याला आता घाट लागलेला आहे आणि पुढे एक आपल्याला एक पॉईंट आहे मस्तपैकी फोटो काढण्यासाठी. बघूया तिथं आपल्याला काही भेटते का शूट करण्यासारखं. हे धुकं बघ, इथनंच धुकं दिसतंय. बहुतेक व्हॅलीमध्ये भरपूर धुकं असणार आहे. चलो जाएंगे उधर, देखेंगे कुछ है क्या उधर. ये क्या हुआ, ऊ कैसे हुआ, ऊ यहाँ पे आओ गाडी डालो, धुकं देखेंगे सब जन. इथं मस्तपैकी आपण आता गाडी लावूयात आणि पुढे बघूयात मोबाईलमध्ये काय घेता येईल का.
आई कसलं धुकं आहे राव, भारी आहे, एकदम भारी. आपले तिघ बंधू बघा, ये खाली दगड बघ रे.
हे बघा गाईज, हे आमचे यूट्यूब चॅनल, चौघ जण यूट्यूब चॅनल. आमच्या सबस्क्राईबला हे करा गाईज, करा गाईजला सबस्क्राईब करा आमच्या. लाज वाटते ना मला.
ये देखो अमिताभ बच्चन, अनुष्ठा, प्रशासन, दुशासन, कुशासन आणि मर्द मर्द का.
आग लावायला कामी येईल. हे असे गोळा करायची, कुठं पण भेटले ना गोळा करायचे. आपल्याला पुढे जाऊन काहीतरी चूल वगैरे पेटवायचं असेल तिथे उपयोगी येईल. मस्त जळतंय झाडाचं साल. नाही झाड कुठलं निलगिरीचं आहे, औषधी झाड असतं.
आपल्याला इमर्जन्सीला आपल्याला कधी शेकोटी जर पेटवायची असेल, काही खायचं असेल तर आपल्याला ते लावायला यांनी लगेच पेट घेतलं.
हं. हा.
निलगिरीचं झाड आहे.
हा, घर.
पुढं बॅकअपला आपल्याला भेटेल, कारण पुढं आपल्याला
हम्म. खूप जाळते जंगलात.
जाळ लावण्यासाठी आता काही जास्त भेटणार नाहीये तिथे. लाकडं भेटतील पण ती पण ओली असलेलीच भेटतील.
हम्म.
त्यामुळे जेवढं सुक्कं आहे वस्तू तेवढं लवकर घेतलेलं बरं.
गोळा करा.
पुढे थोडीशी सुकलेली लाकडं सुद्धा बघूया.
हम्म.
गॉडजिल्ला का छोटा ब्रदर, गॉडजिल्ला का छोटा बहीण, मावस बहीण आहे गॉडजिल्लाची चिल्ली मिल्ली.
चिल्ली मिल्लीला आपण आता खाणार आहोत. किती लकी आहे ती. आमचं ही पहिलं स्वादिष्ट खाणं होणार आहे. ती किती स्वतःला प्राऊड फील करत असेल. आता ती चिल्ली मिल्लीला आपण घेतनं घेऊन जाऊया. तिला मीठ मसाला लावून मस्त पावात टाकून. अय चिल्ली मिल्ली, राग नको येऊ तुला, लय मारीन बर का, खाऊन टाकेल तुला. <laughs>
चला भावांनो, हिरवा निसर्ग या भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने. किंवा
ये देखो दोस्तों, ये है वड़ी पत्ता. ये जो वनस्पति है उसको ऐसा निकालने का, हाथ में लेने का और ऐसा चूरन करने का और बाकी का सांडवने का और इसका जो वास है ना हाथ का, वो लेने का. आ जन्नत, जय पांडुरंग.
अरे, व्हिडिओ चालूच आहे का अजून?
अरे भाऊ, इकडे जायचं होतं, रस्ता चुकलो होतो. चला.
मैं अभी कोस्टारिका के ओसन पेलुनसला के जंगल में हूँ. मैं जानता हूँ कि ये इलाका पैसिफिक से घिरा है. अगर कोई मुझे नदी मिल जाए तो उसके साथ में समुद्र तक मिल जाएगा.
दोस्तों, ये देखिए, झेंडू का चुलत भाऊ मेंढू.
ये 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 वीडियोग्राफर, ये आई इधर.
ये, ये देख, ये जो झेंडू है ना, उसका चुलत भाऊ मेंढू.
झेंडू फूल.
हाँ, मेंढू फूल.
इसका रजिस्ट्रेशन हमने ही किया था.
हाँ.
हम पाँच साल के थे और इधर खेलते थे.
हाँ, ये देखो शेंगा, देखो शेंगा, ये देखो शेंगा.
खाली बस, खाली बस.
ये कौन सा शेंगा है? इसको ऐसे तोड़ने का, उसके अंदर ऐसा बियर रहते है, देखो मटकी जैसा. ये खाने के लिए यूज करते हैं यहाँ पे. ये देखो, ये देखो, मैं अपना दोस्त गिरा नीचे.
दिसलं नाही मला भाऊ. लागली डायरेक्ट.
उठो बरोबर, उठो उठो, चलो.
मला बिअर गर्लची आई. Sorry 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 beer girls.
यहाँ पे फोन आया है. यहाँ पे फोन आया है दोस्तों, मेरे मम्मी का फोन आया है. हाँ.
ये झाड़ियाँ बहुत घनी होते जा रही है, इधर से गुजरना मुश्किल हो रहा है. ये ये झाड़ियाँ बहुत घनी है और
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
या जागेचं वेगळंच महत्व आहे. हे जा- मकडीचं झाड आहे ना, हा स्पायडरमॅनचा जन्मस्थान आहे भोर तालुक्यात. हे कोणाला माहित नसेल, पण हा स्पायडर स्पायडरमॅनचा जन्म इथं झालेला आहे. तो इथनं मग उडत उडत स्पायडरमॅन जाळं फेकत फेकत पुणे जिल्ह्यात गेला. पुणे जिल्ह्यात त्याचं शिक्षण झालं अकरावी बारावी. हा हा अकरावी बारावी त्यांनी पुण्यात केली. नंतर तो रायगड जिल्ह्यात गेला मुळशी मार्गे तामिनीत. मग तिथनं तो त्याला प्रगती भेटली, मग तिथनं तो हॉलिवूडला गेला. असं नाव गाजवतोय आपलं भोर तालुक्याचं. जय स्पायडरमॅन.
जय स्पायडरमॅन, आशीर्वाद द्या स्पायडरमॅन.
स्पूक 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 स्पूक.
टिडिंग टिंग टिडिंग टिडिंग टिडिंग. चोमू सांगते ना माझ्या तू येशील का? चोमू सांगते ना माझ्या तू येशील का? हे दुःख बघ.
हॅलो गाईज, बघा आम्हाला कोण भेटलेत, सका पाटील आणि ते जे बंधू मित्र काय म्हणतो आपण त्याला, पेट त्यांचे, बजरंगी भाईजानचे हे
आणि त्यांचा शेरा पण आहे इथं. त्यांचा शेरा पण आहे इथं.
शेहरा पण बघा मस्त पोच देतोय आपल्याला. <laughs> ए लाजू नको भाऊ, आम्ही काय करणार आहे, फक्त फोटो काढतोय. चला चला तात्या येऊ का? जय श्रीराम.
भोर चौकात आपण थांबलेलो आहोत. महाराजांचा जो पुतळा आहे तिथे समोर एक गुळाचा चहा मस्त एक स्पॉट आहे चहा पिण्यासाठी. मस्त चहा लागतो इथं. दरवेळेस आम्ही इथनं गावाला जाताना इथेच थांबतो. चलो एक एक कप मारेंगे और ऐश करेंगे. <laughs>
हा मस्त
आलोय आम्ही अमेझॉनच्या जंगलात. हे जंगल खूप खतरनाक आहे. ते वेगवेगळे प्रकारचे प्राणी आहेत. हे बघा, कुठली नदी रे भाऊ? कुठली नदी?
भोरमधली नदी.
भोर मधली नदी. या तुम्हाला नदी दाखवतो या. ए शार्क मासा, शार्कची मावशी.
शार्कची मावशी आहेत, त्याची पिल्ल आहे ते. पकडायचा प्रयत्न करतोय पण काय भेटत नाही.
घ्यायची काय ट्राय करत नाही
हा
ओ my God,
यार. पिशवी आहे का पिशवी?
सुटलाच नाही ला.
हे पिशवी आहे का?
हा
मासे येते रे ह्या नदीमध्ये.
भरपूर मासे आहेत,
मला वाटलं
जवळजवळ मोजले
म्हैस वगैरे असतील या पाण्यात आंघोळ करताना वगैरे.
पाच सहा हजार मासे येतात.
मस्त पाणी चमकत आहे सूर्याच्या किरणांनी. मला आता कविता करूशी वाटली.
अरे तो लाल लाल
हे आभाळा,
लालवाला
आम्हाला का घरी बांधून ठेवलं? आम्ही वर्क फ्रॉम होम करू राहिलो आणि हे आमच्याकडनं मिस झालं असतं. हे याचा काय म्हणतो आपण त्याला?
जाऊ दे भाऊ, वाईट नका वाटून घेऊ. होत असत.
पंचवीस वर्ष मी घरी काढली, कधीच बाहेर खेळायला नाही, फिरायला नाही गेलो. आणि हे माझे भाऊ एकटे जायचे, मला नाही न्यायचे. डॅम, मी दारू पित असतो तर आज नाही पिली असती. मी काय फुल एन्जॉय केला.
जाऊ द्या कवट्या माकाळ.
भाऊ भाऊ घाबरला.
धावतात हा धावतात
हे त्या बिस्किट खातात बघा.
नाही चावत.
वाव मासे, वाव.
यार. तिकडे लागले
आम्ही नॉनव्हेज नाही खात ना, ते यांना नेलं असतं राव. आम्ही मॅन वर्सेस वाईल्ड करायला आलो होतो. मस्त आमची झालं असतं ना बोंबील फ्राय वगैरे.
दाखव बरं एक
Veg versus my wild.
Veg versus wild करणार आहे आम्ही आता.
Veg versus non veg.
चमकणारं पाणी घ्या कॅमेरेमॅन. देवा मला पावरे, मी माशांना हे करतोय.
हे मासे माशांनो
मला मला ऑस्ट्रेलियाची बायको भेटावी देव बाप्पा. गोरी गोरी पान फुलासारखी छान ऑस्ट्रेलियाची बायको
दिसते किती छान.
दिसती किती छान.
अरे किती
ह्या माशांचे हा किती प्रकार आहेत बघा. हा कावट्या माकाळ मासा, ह्याची शेपटी पुढं असते आणि तोंड मागं असतं.
अरे बाबू,
हा फक्त इथंच भेटतो.
अ ताते विंचू मासा,
हम्म, तो काय तातविंचू मासा, त्याचा आत्मा माशात, माशाचा आत्मा पाण्यात, अशा प्रकारे <laughs> विचित्र मासा आहे. त्यामुळे यांना म्हणतात तातविंचू मासा. हे बघा, बघू शकता तुम्ही दगडा रमेश मासा.
ए झगडा रामोशी मासा नुसता झगडत असतो. नमस्कार मित्रांनो, आज दिवाळीच्या ह्या मोक्यावर आपण सरंजाम वाटप करण्याचं ठरवलंय. हे बघा, हे आमचं सरंजाम आहे आणि हे आम्ही वाटप माशांना करणार आहोत.
कारण माणसं त्या लायकीची नाहीत.
माणसं ह्या लायकीची नाही बिस्किट खायला.
हम्म.
हे बिचारे मान मासे, हे माशांना तुमच्या मावशी आणि आत्या सगळ्यांना घेऊन या आणि इथं मस्त पार्टी करा.
गजब बेइज्जती है.
हम्म.
देव तुमचं भलं करो, आम्हाला पण काहीतरी भलं करा.
अतिशय देव तुमचं भलं करो, आम्हाला मोठं करो. माशांनो,
सरंजाम वाटप ये.
अशा ना तुम्हाला एवढी शक्ती द्यावी की तुम्ही हवेत हवेत पण उडाल.
हा, आणि आम्ही मत पण नाही मागत आहे तुम्हाला, आम्हाला हे करा, वोट करा.
हम्म. हम्म. आम्हाला मत नका करू, कारण आम्ही उभे नाही राहणार.
आणि आमची हा आम्ही बिना लग्नाची पोरं रे, घ्या घ्या घ्या.
मत आम्हाला फक्त एवढं ब्लेसिंग द्या, आम्हाला चांगल्या चांगल्या बायका भेटू द्या. एकाला ऑस्ट्रेलियाची भेटू द्या, एकाला नेदरलँडची भेटू द्या भेटू द्या.
एकाला साऊथ आफ्रिकेची, एकाला वेस्ट इंडिजची, एकाला ऑस्ट्रेलियाची.
हम्म. हे देवा, जे आमचे वाईट करतील देवा महाराजा, त्यांची चड्डीच वाळू नये पावसाळ्यात.
देवा महाराज.
Oh my God, very motivational speech.
Yes, that's it for today.
Okay,
कुठं नदीला का?
ये देखो दोस्तों,
मस्त मस्त नदी लागली होती.
ये है ये पूर्वज हमारे विश्वनाथ ठाकूर समस्तचे अध्यक्ष उंडगे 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 धोंडगे कावळेश्वर महाराज मस्त सावलीमध्ये आराम करत आहे.
कावलेश्वर. Guys guys guys, let's go.
Let's go guys.
आपल्याला जायचंय पुढे,
पुढे कुठे जायचंय?
आपल्याला रहिमतपूरला जायचंय.
रहिमतपूर. ओके, चलो भाऊ. ए ये ये ये
चलो.
पिछले पाँच किलोमीटर से अभी देखते हैं हम इलाके में भरपूर बदलावट आ रही है. अभी देखो नदी बढ़ रही है और ज़मीन रोड थोड़ा ख़राब होते चला जा रहा है. अभी यहाँ पे एक अच्छी जगह हमको मिली है नदी किनारे. अभी हम देखते हैं इधर हमको कुछ मिलता है क्या मटेरियल और सामान जिसका हम इस्तेमाल पूरे करेंगे. ये देखो, ये हमारे गाइस यहाँ पे कुछ मीटिंग मीटिंग करेंगे, कैसा डिस्कस करेंगे, क्या करेंगे आगे जाके, कौन सा एरिया सेफ रहेगा और किधर हम वो कार्यक्रम करेंगे झाड़ा खाली वगैरह. तो देखते हैं आगे क्या होता है. और हमको थोड़ा सामान बीमान चाहिए क्योंकि देखो भाई लकड़ी भी मिल गई और वो हमारे टुक्के भाऊ वो बाबा के लाकड़ी चोर के लाया है. काय लाज बीज नाही रे, डायरेक्ट उचलून आणलं. तो आता ये लाकड़ा लेके हम उधर से कुटी करेंगे क्योंकि ठंड से हमारे हाथ गर्म हो गए हैं. बघा आपले दोन वानर आपल्यासाठी जागा शोधत आहेत. इथं जंगल वगैरे असेल तर तिथं आपल्याला मुक्काम करायचा आहे आणि तिथं आपला जो कार्यक्रम आहे तो तिथं आपल्याला पार पाडायचा आहे. बघूया त्यांना काय होतंय का.
आहे ना?
चलो गाईज, मॅन वर्सेस वाईल्डचा कार्यक्रम आता सुरू होत आहे. आलोय आम्ही एका भन्नाट जंगलात आणि जिथे समोर नदी आहे.
आणि हे बघा कार्यकर्ते आपले. आता आपल्याला भूक लागलेली आहे आणि आपल्याला आता खायला शोधायचं आहे. किडे मकोडे काय भेटेल ते आपण खाऊ आज. हे देखो आदिवासींनी इथं काय केलेलं आहे ऑलरेडी, इथं काय केले. आणि हे आपले मॅन वर्सेस वाईल्डवाले बंधू, त्यांची चूल आपण चोरलेली आहे. बहुतेक आपल्याला आज चूल पेटवायची आहे. बघूया पुढे काय काय घडतंय.
मित्रांनो, एक आपल्याला काटे भेटले आहेत, आपल्याला आता चुलीसाठी उपयोगी होते नाही. अतिशय मस्त जळण आहे, बाबळीचं झाड आहे. चला आता आपण आपल्या इथे जाऊयात.
ओके.
तर आपल्या इथे कार्यकर्ते इथे जाऊयात.
चष्मा पाहिजे का? चष्मा पडला इथं. चष्मा पडले पाहिजे का?
कुठला येतं का? अरे माकडा तुझाच येतो.
अरे वा, येडेत रे, खरंच येडेत. स्वतःचा चष्मा आहे आणि म्हणे उचलायचं का? अरे बाबा कधी काय तू. चलो गाइज, ये हम चले मैन वर्सेस वाइल्ड का कार्यक्रम करने. यहाँ पे हम देखेंगे खाने के लिए कुछ चीज ढूंढेंगे ढूंढेंगे.
इथं इथं काय काय इथं
और यहाँ पे आब्या भाऊ ने जाळने को लाकूड लिया है बाबड़ी का. और ये देखो टुक्के ने एक दगड़ लिया है, हमको चूल करने का है. राहुल भाऊ ने भी दगड़ लिया है चूल करने के लिए. और हमारे अंग में बहुत चूल है. खायला आपण शोधत आहोत, भूक लागली आहे सर्वांना. काय भेटल ते. ए पाकुळी, पाकुळीला घ्यायचं का? पाकुळी चटणी करून मस्तपैकी आपण गवताबरोबर खाऊ.
नको नको भाऊ, सध्या आपला श्रावण चालू आहे.
Wait a minute. Who are you?
Shravan असल्यामुळे आम्ही पाकुळीला सोडून दिलेलं आहे. राहुल भाऊंनी आपल्यासाठी गुफा शोधलेली आहे. आपल्या आजची रात्र तिथे आपली व्यवस्थित जाग जावी म्हणून. नाही, ती जागा रिजेक्ट केलेली, सॉरी.
आता आपण परत मागे जाऊयात. तिथे चांगलं सुंदर जागा आहे. कॅमेरा माहीत तुमच्या मागे बघा, तिथे चांगली जागा आहे.
इथेच चांगली जागा आहे.
हे पुढे शेताची जागा होती चांगली.
इथं आपला संसार मांडावा बहुतेक. आता आपण चूल बिल मांडावी,
काय रे, ए, पुढे शेताची जागा होती चांगली.
इथंच आपण चूल पेटवावी.
नको रे आता परत
आलोय आता, चल इथंच करून टाकू. क्या बोलती पब्लिक? इधर मोत है अभी लाकड़ा बिकड़ा और
मंदिर इंदिर पण आहे रे इथं, म्हणून म्हटलं.
हाँ मंदिर भी है.
काय थोडं पाप करतो.
वापस
अय टुक्या महाराज, क्या कर रहा है तू?
राखणदार वगैरे असलं तर पुतळा ताप
गौत काट रहा है वय. अच्छा सिला दिला तूने मेरे प्यार का, अच्छा सिला तूने दिला मेरे प्यार यार भी या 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 या.
तू नाही दिला.
काही कारणामुळं, काही तांत्रिक कारणामुळं आपण ही जागा सोडत आहोत.
आपण हा जागा
भाई, नैसर्गिक कारणामुळे.
नैसर्गिक कारणामुळं, कारण की इथं घाणेरड्या माणसांनी पॉटी केलेली आहे. काही कळत नाही माणसांना, बावळट बेशरम.
अरे बघ, तोच आहे.
ये देखो, थोड़ी देर जंगल में गया तो उसके साथ पाहुना आ गया.
लाल वालाच तो. तुला सगळे लाल लालच दिसते आज. तो विंचू पण लाल दिसला.
विंचू होता.
ए विंचू है का तो?
निळा होता का?
ए विंचू है का तो? नहीं नहीं, स्पाइडर.
नाही भाई, स्पायडर, माफ कर दादा.
एक, दोन, तीन, तीन.
उसको माफ किया.
हो बाबा.
काय हाँ, आरसा तोड़ा.
देखो, हम जंगल में गए थे, किसी ने तो हमारे भाई का आरसा तोड़ा,
तो हम लोग अभी ट्राई कर रहे हैं, देखता है कैसा
लेकिन यहाँ देखो तो कोई नहीं था. शायद ये इधर का वो राखनदार रहता है ना शेत का, वो चाहता था कि हम यहाँ से जल्दी से चले जाए, इसलिए उन्होंने हमारा आरसा निकाल दिया. अभी वो लगाने के लिए बहुत सारा परेशान आ रहा है, इसलिए हम अभी गैरेज वाले को फ़ोन किया है, वो जल्दी से आ रहे हैं,
आ रहे हैं. तब तक हम ट्राई कर रहे हैं.
तब तक वो ट्राई करता है. गर्मी हो रही है इसलिए अभी सब जन जैकेट निकाल के मस्त शर्ट स्वेट शर्ट डाल के.
मोबाईल आहे. अजून स्क्रू असतो दादा.
ए एवढीचा आरसा तुम्हाला लावता नाही येत राव, साधं ते ते फिरवायचं गोल गोल.
वैताग आलेला माणूस आहे.
एक्सपिरियन्स माणूस आरसा लावतोय आता.
कात्रजवरून आलाय तो.
ये देखो, हमको कौन मिल गया, इधर का लोकल मानुस मिल गया.
गंगाराम.
अभी उसको हम बात करेंगे. हेलो, अरे ये माइक चालू है ना?
हम्म, बोला ना सर.
हाँ चालू है. अ, यहाँ पे हम जो जंगल में जा रहे थे तो उधर सब लोगों ने पॉटी की थी, इसके आपको क्या कहना है?
अतिशय वाईट सवय है. यहाँ पे नैसर्गिक रिसोर्सेस के वाट लगा रहे हैं. जो हगना हो घर से हग के आओ ना, यहाँ पे क्यों हग रहे हो?
और वो भी कैसा था ना मालूम है ना, वो ऐसा ग्रीन ग्रीन काला काला हागी था. तो इसके अभी अभी सब भेसड़ है इसलिए वो हो रहा है क्या, क्या बोल रहे?
अच्छा नहीं है. <laughs> हो, आजकालचे माणसं खूप वाईट आहेत.
और इधर का फेवरेट फूड क्या है?
फेवरेट फूड पालकची भाजी.
पालक भाजी.
हम्म. पालकची भाजी और वो भात बरोबर खाते हैं.
जंगली भाज्या. जंगली भाज्या.
और यहाँ से सा, सा, चलो गए ना आप दस ग्यारह किलोमीटर, वहाँ पे एक होटल है, वहाँ पे भजी बहुत बहुत अच्छी मिलती है.
हम्म,
खेकड़ा भजी बोलते हैं उसको.
खेकड़ा भाजी. Okay okay.
लेकिन उसमें खेकड़ा नहीं होता, ये स्पेशलिटी उसकी.
अरे बाप रे,
हाँ,
चलो ट्राई करते हम लोग.
चलो निकल.
चलो.
या या डॉगेश भाई, तुला बिस्किट देतो, ये.
डॉस्किट डॉस्किट म्हणतो.
ए बिस्किट दे. या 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 डॉगेश, कैसा है तू? अच्छा है ना भाई? हा हा, घाबरू नको घाबरू नको, बिस्किट देतो. घाबरू नको घाबरू नको भाई, बिस्किट खा बिस्किट खा भाई. टुक्क्या भाऊ आपले बिस्किट अं, चारत आहेत.
A few moments later.
घाबरतोय रे. बरं वाटतं रे.
चलो बाबू लोग, हम अभी इधर एंड करते हैं हमारा फर्स्ट पार्ट, और सेकंड पार्ट में आप देखेंगे हमको वो लोकेशन मिलता है और उधर हम कीड़े खाते हैं और थोड़े फार कीड़े करते भी हैं। तो वो आपको टाइम मिला तो ज़रूर देखना, उसमें बहुत मज़ा आता है। और धन्यवाद, thank you, thank you.